सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. येत्या 24 तारखेला दीप अमावास्या आहे. ह्या दिवशी आपण दिव्यांची पूजा करत असतो. कुठल्याही अमावास्येत आपण दिव्यांची पूजा करत नसतो, परंतु ही दीप अमावास्या आहे, ह्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर ह्याच दिवशी आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते. पितरांसाठी एक दिवा लावायचा असतो. ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्याच आहेत, परंतु आपल्याला खास करून दिव्यांची पूजा करायची आहे. बघा, आपल्याला दीपपूजन करायचे आहे. आपल्या घरात जे पण कुठले मातीचे म्हणा, चांदीचे म्हणा किंवा पितळेचे, स्टीलचे जितके दिवे आहेत तितके घासून पुसून घ्यायचे. त्या दिवशी व्यवस्थित सर्व देवघरसुद्धा साफ स्वच्छ करून घ्या आणि त्यानंतर दिवेसुद्धा साफ स्वच्छ करून घ्यायचे. देवघराच्या समोर किंवा तुम्हाला एखाद्या पाटावर एक आसन अंथरायचं आहे. आसनावर तुम्हाला ह्या सर्व दिव्यांना ठेवायचं आहे. तर त्यापूर्वी तुम्हाला प्रत्येक दिव्याखाली एक आसन तयार करून घ्यायचं आहे. फुलांचं करा किंवा तुम्ही तांदळाचं जरी रास एक एक केली आणि त्याच्यावर एक एक दिवा ठेवला तरीही चालेल. ह्या दिव्यांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर आघाड्याचं पान अत्यंत महत्त्वाचं आहे. मिळालं तर नक्कीच अर्पण करा, नाहीतर दुर्वा अर्पण केल्या तरीही चालतील. दोन्ही गोष्टी मिळाल्या, दोन्ही गोष्टी अर्पण करा. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. आता तुमच्या तिकडे जर का परंपरा असेल की ज्वारीच्या लाह्या अर्पण करतात तर त्या सुद्धा करू शकता आणि त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा आपल्याला अर्पण करायचं असतं. आता तुम्हाला दिव्यांची तुमच्या घरात जशी परंपरा आहे तशी परंपरा पूजा करून घ्या दिव्यांची, परंतु ह्या दिव्यांना ओवाळण्यासाठी तुम्हाला कणकेचे दिवे तयार करून घ्यायचे आहेत. 7, 5, 11 कितीही दिवे तयार करून घेऊ शकता, परंतु ह्या दिव्यांना ओवाळायला कणकेचेच दिवे घ्या. आता ह्या दिव्यांची पूजा तुमच्या परंपरेनुसार तुम्ही केलीच असेल. आता पुढे आपल्या वंशाचा दिवा म्हणजे आपला मुलगा म्हटलं जातं आणि वंशाचा दिवा आणि मुलगा आणि वंशाची पणती म्हणजे मुलगी. तर ह्या दिवशी मुलाला सुद्धा अगदी आवर्जून औक्षण केलं जातं मुलाचं, कारण वंशाचा दिवा आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे आपला वंश पुढे जायला हवा, त्याला दीर्घायुष्य मिळायला हवं, त्यासाठी आपण त्या दिवशी आपल्या मुलाला सुद्धा ओवाळायचं असतं. तर आपल्याला दीपपूजन तर करायचंच आहे, तर आपल्या मुलाला सुद्धा आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. हे दीपपूजन जर का तुम्ही सकाळी केलं तर हे दिवे संध्याकाळपर्यंत तुम्हाला तेवत ठेवायचे आहेत आणि जर का संध्याकाळी प्रदोष काळात केलं तर ते कधीही शांत झाले तरीही चालतील. परंतु कणकेचे दिवे जर का तुम्ही ओवाळणी औक्षण करायला घेतलेलं असेल दिव्यांचं, तर तुम्हाला हे दिवे प्रसाद म्हणून आपण ज्या वेळेला जेवायला बसतो त्यावेळेला हे दिवे घेतले तरीही चालेल. आता ही पूजा तुम्हाला कधी उचलायची आहे, तर ही पूजा तुम्हाला लगेच उचलायची नाही. ही पूजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. छोटीशी उत्तर पूजा करून उचलायची आहे. हे दिवे ज्या वेळेला तुम्ही प्रज्वलित करता त्यावेळेला एखाद्या दिव्याची वात जर वर करायची असेल तर तुम्हाला त्या खडीसाखरेने वर करायची आहे. बघा, गोडाच्या पदार्थानेच ही वात वर करायची असते असं म्हटलं जातं. ह्या रूढी परंपरा पहिल्यापासून चालत आलेल्या आहेत आणि त्या आपण कायम चालत ठेवाव्यात. त्यासाठी काही प्रयत्न आपण स्वतः केले पाहिजे. तर बघा, ह्या दिवशी ह्या सर्व गोष्टी झाल्या पाहिजेत, पितरांची सेवासुद्धा झाली पाहिजे. सर्व काही गोष्टी व्यवस्थित करून घ्या. अगदी छोट्यातली छोटी पूजा घरात करा, परंतु दिव्यांची दीपपूजन हे झालंच पाहिजे. तर ह्या दिवशीचे जे काही तुम्हाला तुमच्या घरात रूढी परंपरा असतील त्या तुम्ही केल्यात उत्तमच आहे, परंतु आपल्या मुलाचं औक्षण करायला विसरू नका. औक्षण करणं खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. आपल्या मुलाला दीर्घायुष्य मिळावं त्यासाठी दिव्यांजवळ प्रार्थना करा आणि दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलून घ्या. आता तुम्हाला माहिती आहे की श्रावण महिना खूप महत्त्वाचा आहे. तर दुसऱ्या दिवशीपासून श्रावण महिन्याची सुरुवात होते, त्यामुळे श्रावणातसुद्धा भगवान श्री शंकरांची पूजा आपल्याला रोजच्या रोज करायची आहे. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.